रस्सा झणझणीत मटणाचा रस्सा कसा वाटला? टेस्ट पहा जरा खाऊन.
स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala`s kitchen M H twenty four. तर आज आपण चुलीवर मटण करणार आहोत. तर आमच्या सासू आई आज मटण करणार आहेत. तर मटण बनवण्यासाठी अगोदर तेल टाकलेलं आहे.
पळी लागते का द्यायची?
हा,
आता तेलामध्ये कांदा टाकून घ्या.
कांदा चिरायचा का अजून?
आता यात थोडीशी हळद टाका.
आता तेल ओतलेलं आहे,
कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा.
तेल ओतलेलं आहे आधी पहिल्यांदा. तेल गरम झालेलं आहे, त्यात नंतर कांदा टाकलेला आहे. पेस्ट टाकते, अद्रक कोथिंबीर लसूण पेस्ट घेते.
अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट.
पण मला धूर लागायला लागले.
बेसन पीठ टाकत आहे.
खोबऱ्याची पेस्ट टाकत आहे.
बेसन पीठ टाकत आहे.
आता यात खोबरं टाकलेलं आहे.
कांदा कांदा लाल व्हायला पाहिजे ना.
कांदा चांगला लाल करून घ्यायचा.
भाजलेलं बेसन टाकते, हे भाजलेलं बेसन टाकते कारण थोडं टेस्टेड भाजी व्हावी तुमच्या. आता फोडणी टाकले हळद मीठ अद्रक कोथिंबीर,
हां, हळद, मीठ,
हळद मीठ अद्रक कोथिंबीर
अद्रक कोथिंबीरची मॅरिनेशन केलेलं.
पेस्ट लावलेली आहे. आता हे तेलामध्ये टाकून देते. मी चिकन बनवायला लागलेले आहे. असं टेस्टेड होणार आहे की तुमच्या तोंडाला पाणी सुटलं पाहिजे.
आवाज दे वरून देवा.
असं बोलल्यास
वरून आवाज द्या चल.
हे अशी भाजी आहे.
नंबर एक द्या रे, वरून.
आता मी सारच ओतून देते पाणी. आता ह्याच्यावर मी कच्ची कोथिंबीर टाकते. चाकून चिरून द्या मला थोडी तोपर्यंत.
गरम पाणी करा का गार पाणी
कोथिंबीर टाकत आहे, मी कच्ची कोथिंबीर टाकत आहे.
आता कोथिंबीर मिक्स करून घ्यायची चिकनमध्ये.
ते आता ते
आणि गरम करून घेते.
आणि केलं त्यात आता एक दोन होय.
थोडं पाणी शिजण्यासाठी थोडं टाकून घेते.
असं दिसना बी गेलं.
पाणी होईल.
मस्त तिकडं वापस गरम पाण्याने
ताटातलं गरम झालेलं पाणी यात ओतून घेतलेलं आहे चिकनमध्ये.
तरी ताट तरी असं मला हलवू दे.
एक वाफ आली शिजत.
दुसरं भाज्याला वास येत.
चटपटीचं काम राहतंय.
थोडं चाटून बघते.
बघा कधी उठून कधी केलत्या पदरासोबत भाकरी केल्या ह्यांनी उठून.
जरा मीठ थोडंसं कमी आहे, थोडं मीठ टाकते.
आपल्या गाडीवर
आणि मी काय म्हणतोय, एखादा किलो आणि
चिकन मसाला.
थोडंसं वरून मीठ टाकते.
चवीनुसार.
गाडीच्या आधी
हा हात पीठ नाही तोंड हलवायचं. शिजलेलं आहे.
थापतं.
आता ह्याला तिखटाची भाजी करायची आहे.
हे जा.
तिखटाच्या भाजीला फोडणी द्यायची आहे.
हा, आता शिजले का पाहते.
हां,
बाहेर जायचंय, जाऊ जाऊ.
दीदीला हाक मार, दीदी घेते, दीदीला हाक मार. ए जाऊ नको रे. दीदीला हाक मार.
मीठ नाही का?
पिसाला मी
तरी मी बघून यायची दिली बाय बघ.
रस्सा कशाला टाकायचा? रस्स्या सहित काढायचे का?
नाही ते काढायचे पुणे द्यायचे रे.
ओहो, फुडणी चिकनची फुडणी बस झालं.
आता ही सपक भाजी एका भांड्यात काढून ठेवलेली आहे.
आता पीस काढ नको बघ, पुरावा घाल रे बाबा.
पीस काढ नको. उतरून डब्यात टाकत आहे.
टाकू नको तू ते पिठाला हात लावून खाऊ नको तसंच, हा?
गरम करायचं गरम
आणि ती काय कर
तुझं गहून घे तिकडं.
शांत बसतो पाठ
थांबाय.
पाणी पाणी काढ.
तेल ओतत आहे.
पातेल्यात तेल ओतून घ्यायचं. आता
हा तुम्ही गेला काय करताय?
तेल भरपूर सुटलेलं आहे. पेस्ट टाकत आहे.
कांदा टोमॅटोची पेस्ट,
तिकडे जायचं, तिकडे जायचं, त्याच्या वर वर वर
मला ओळखला ना, मला बाजूला दिसले.
पेस्ट टाकत आहे.
अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट,
हात धु बरं पहिले तू हात धु पाणी ते.
थोडस भाजलेलं बेसन टाकत आहे.
भाजलेलं बेसन पीठ.
पाणी
पाणी तिकडे आता पाजवा.
आता चांगलं मिक्स करून घ्यायचं.
एक पडा बाजरी काय करावं
किस टाकत आहे.
खोबऱ्याचा किस टाकलाय,
आलं टाकून मास खाते.
हा हा.
चिकन मसाला,
काय लावू आता
मसाला टाकत आहे.
काळा तिखट, घरगुती काळा मसाला,
असा झणझणीत करत आहे.
दोघांना काय करायचं शिकवलं
झणझणीत चिकन.
झणझणीत चिकन. कोणाला लागलं तर वरून टाकते.
खा.
अहो, मी गावात
आता यात थोडीशी कोथिंबीर टाकायची.
ह्याच्यात मटण टाकून देत आहे. मटणाची भाजी करायला बरं मला काय.
करून घेत
जरा बरं
नाही ग वय म्हणा.
आता कच्ची कोथिंबीर वरून टाकत आहे सुक्याला.
समोर आगाऊपणा करीत नाही जास्त मग.
कोथिंबीर टाकून चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे.
हा सगळं बघितल्यावर वाटतं उमारत्या म्हणते त्या.
तुम्हाला आलेलंच म्हणलं नाही का? बस ना, लिंबू पण एवढे ना.
तिखट भाजीला फोडणी बसलेली आहे.
बसते का आला उठणार आहे.
आता यात लागेल तेवढं पाणी ओतून घ्यायचं.
हे काढणार आहे. माझा मोबाईलच नाही बाई. चिकनचा वास कसा आला आहे तो मला सांगा. ए पिलू.
इकडे बघ. किती का वरचं खाते.
जा.
माझा कोणी कोणी.
वरून कोथिंबीर सोडत आहे,
आहे
हलवून घेत आहे.
मग.
हा, रस्सा झणझणीत मटणाचा रस्सा कसा वाटला? टेस्ट पहा जरा खाऊन.